आणि कॉलेजमध्ये काय नक्की प्रकार झाला होता?
नमस्कार, मी शुभम पष्टे, मी विश्व हिंदू परिषद बजरंग दल पालघर जिल्हा संयोजक आहे. आता आपण आयडियल कॉलेजच्या इथे आहेत. आयडियल कॉलेजमध्ये काल रात्री 10 ते 11च्या संदर्भ वेळेमध्ये एक आपली हिंदू मुलगी जी अहिल्यानगरमधून इथे कॉलेजमध्ये शिकायला आहे, त्या हिंदू मुलीसोबत काही इथली वॉर्डन आणि काही इथल्या मुस्लिम मुली त्या तिला नमाज पडायला सांगत होत्या आणि धर्मांतराचा असा प्रकार चालू होता. त्या मुलींनी सक्त तिला नकार दिला, पण त्या मुली तिच्याशी वाद करायला लागल्या, बोलायला लागल्या. ती मुली ते घाबरली. त्या मुलींनी तो प्रकार तिच्या आईवडिलांना सांगितला. आई वडीलसुद्धा घाबरले, तर हा प्रकार काय करायचा, आपण कधी जायचं, कधी पोचायचं. तर तिथल्या आपले काही बजरंग दलचे काही कार्यकर्ते होते, त्यांनी आपल्याला संपर्क केला. त्यांनी आपल्याला तो विषय सांगितला का वाडा तालुक्यामध्ये आयडियल कॉलेज आहे, या कॉलेजमध्ये असे असे प्रकार चालू आहेत. तर आम्ही लगेचच कॉलेजमध्ये हजर झालो, पण आमच्या यायच्या आधीच इथे वाडा पोलीस स्टेशनचे PI किंवा पोलीस सर्व उपस्थित होते. हा प्रकरण खूप गंभीर आहे आणि असे प्रकार याच्या आधीसुद्धा या कॉलेजमध्ये चालू आहेत. या कॉलेजमध्ये हॉस्पिटल आहे, या कॉलेजमधला जो स्टाफ आहे, या इथल्या सगळे विद्यार्थ्यांचे जे पालक येतात यांना सगळ्यांना तो उलट स्टाफ बोलतो. हा स्टाफ कधीच त्यांच्याशी चांगल्या पद्धतीने बोलत नाही. इथे हा जो कॉलेज आयडियल कॉलेज आहे, जे अभिषेक जैन आहेत, यांनी हा पूर्ण प्रकार एकदम नीट बघावा आणि इथल्या कॉलेजची जी शिस्त आहे ती प्रामाणिकपणे ठेवावी. आमची सगळ्यांना विनंती आहे की असे जे प्रकार जर इथे घडत असतील तर याच्या पुढे जर प्रकार घडले किंवा याच्या पुढे जर काय आमच्यापुढे कंप्लेंट आली तर आम्ही बजरंग दल पूर्ण आंदोलन करू आणि आमच्या पद्धतीने जे काही आम्हाला करता येईल ते आम्ही करू.
काय प्रकार घडले कॉलेज?
एक ideal college of medical sciences ह्या परिसरामध्ये एका फर्स्ट इयरच्या विद्यार्थिनीने तिच्यासोबत रात्री रॅगिंगचा प्रकार झाल्याची एक तक्रार आम्हाला प्राप्त झाली आज दुपारी. त्या अनुषंगाने त्वरित वाडा पोलीस स्टेशनचे इन्चार्ज स्टाफ अधिकारी तसेच मी स्वतः आम्ही घटनास्थळी त्वरित रवाना झालेलो आणि याबद्दल अधिक आम्ही सखोल चौकशी करतो आहे की नेमकी घटना कशी झाली रॅगिंगची. रॅगिंगचं कॉलेज मॅनेजमेंटतर्फेही त्याची इमिजिएट त्यांनी कमिटी स्थापन केलेली आहे आणि त्यामध्ये जे काही ॲलिगेशन्स केलेले आहेत त्याची आम्ही सत्यता पडताळून बघतो आहे. त्यात जशी सत्यता आढळेल त्यानुसार इमिजिएटली त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
विद्यार्थी काय घ्यायचे तुला?
सर्व विद्यार्थी, पालक तसेच शैक्षणिक क्षेत्रामध्ये असलेल्या सर्वांना पालघर पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येते की आपल्याला असं कुठं रॅगिंग सदृश प्रकार जर आपल्या कुठं निदर्शनास आला तर त्वरित जी काही कॉलेजची इंटरनल कमिटी असते किंवा जवळचं पोलीस स्टेशन आहे, इथं आपण त्वरित तक्रार द्यावी, जेणेकरून त्या जे काही रॅगिंग विरोधी जे कायदे आहेत प्रचलित, त्या अनुषंगाने त्वरित कमिटी बसून त्याच्यावरून निष्कर्ष काढून त्यावर त्वरित कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आणि मला बाकी इतर विद्यार्थ्यांनाही सांगायचं की रॅगिंग हा कायद्याने गुन्हा आहे. त्यानुसार तुमचे ॲडमिशन कॅन्सलेशनपासून तर जेलमध्ये जाईपर्यंत सर्व या शिक्षा त्यात मेन्शन केलेल्या आहेत. तर कोणीही अशा कुठल्या प्रकारांना म्हणजे त्याला बढावा न देता आपलं जे काही अँटी रॅगिंग कायदा हा समजून घ्यावा व रॅगिंग घेणे किंवा देणे या दोन्ही गोष्टींपासून परावृत्त करायचं आणि अशी कुठली घटना घडल्यास त्वरित पोलीस स्टेशनला तक्रार द्यायची.